श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. 2 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. वसंत पंचमी म्हणजे हा दिवस माता सरस्वतीचा असतो. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. आपल्याला माहीत आहे की विद्येची देवता ही सरस्वती माता असते, म्हणून प्रत्येकाने घरामध्ये वसंत पंचमी ही साजरी केलीच पाहिजे. ह्या दिवशी आपल्याला सरस्वती माताची पूजा करायची असते आणि प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी काही उपाय करायचे असतात, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं आपल्या मुलांनी भरपूर शिकावं, त्यांच्या शिक्षणात खूप प्रगती व्हावी, आपल्या मुलांनी खूप पुढे जावं अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. म्हणून आपल्याला ह्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन करायचे आहे, सरस्वती मातेला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि आईने मुलांसाठी काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यात भरभरून प्रगती होते, त्यांना अपयश येत नाही. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झालेला अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणून वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती हातामध्ये पुस्तक, वीणा आणि हार घेऊन विराजमान झाल्या होत्या, म्हणून या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. बघा, दर महिन्याला पंचमी तिथी येत असते, त्यातल्या त्यात ही जी आहे ती वसंत पंचमी असते आणि हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि सरस्वती माताच्या हातात बघा पुस्तक असतं, वीणा असतं, मोरपीस असतं आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्यांची आपण पूजा केली, सरस्वती मातेची जर आपण पूजा केली, बघा मुलांच्या अभ्यासासाठी सुद्धा आपण मोरपीसचे उपाय सांगितलेले असतात, कारण माता सरस्वतीसोबत आपण नेहमी मोर बघतो आणि मोर हे विद्येचं कुठेतरी प्रतीक मानलं जातं. मोराचा पीस जो असतो तो मुलांच्या स्टडी टेबलजवळ किंवा मुलं जिथे अभ्यास करतात तिथे ठेवलं जातं. त्यामुळे बघा 2 फेब्रुवारी वार रविवार आपल्याला वसंत पंचमी साजरी करायची आहे.
खूप महत्त्वाचा दिवस आहे, तर नक्की साजरा करा. तर सर्वात पहिला वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्ही थोडंसं हळद टाका. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळी झाल्यानंतर तुम्हाला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. तुमच्या घरात सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा सरस्वती मातेचा जो मंत्र असतो, जेव्हा रांगोळी पण असते बघा अशी, तर तशी तुम्ही त्याचं चित्र किंवा त्याचा प्रिंटआउटसुद्धा काढू शकता. सरस्वती मातेच्या फोटोचा प्रिंटआउट काढू शकता. बघा देवघरामध्ये आपल्याला सरस्वती मातेचा फोटो किंवा ती रांगोळी, ते जे मंत्र असतं तो असणं गरजेचं आहे, कारण रोज आपल्याला त्यांची पूजा केली पाहिजे. तर तुमच्याकडे जर सरस्वती मातेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा नसलं तर तुम्ही साध्या एका कागदावर प्रिंटआउट काढू शकता आणि ते तुम्ही देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करू शकता. बघा सगळ्यात आधी पाटावर किंवा चौरंगावरती पिवळा वस्त्र अंथरा, त्याच्यावरती तुम्हाला सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे मंत्र असेल, जो चिन्ह मी तुम्हाला दाखवले सरस्वती मातेचा मंत्र किंवा काही जण त्याला रांगोळी म्हणतात, त्याचं छाप तुम्ही ठेवू शकता. मग त्याच्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, पिवळं फूल अर्पण करायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि बघा ह्या दिवशी हवन सुद्धा केलं जातं. बघा हवन म्हणजे जास्त काय नाही, तुम्ही एक छोटीशी साध्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला एक छोटी पंती घ्यायची, त्यात तुम्हाला कापूर जाळायचे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ओम श्री सरस्वते नमः स्वाहा, ओम श्री सरस्वते नमः स्वाहा किंवा ओम श्री सरस्वते नमः, ओम श्री सरस्वते नमः या मंत्राचा तुम्हाला जप पूर्ण कापूर प्रज्वलित होईपर्यंत तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सरस्वती मातेची आरती करायची आहे आणि शक्यतो ह्या दिवशी तुम्ही सर्वांनी पिवळं किंवा सफेद रंगाचे कपडे घालायचे आहेत. आता पिवळ्या रंगाचं वस्त्र का? कारण माता सरस्वतीला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. एवढंच नाही तर पिवळा रंग हा जीवनामध्ये सकारात्मकता आणतो. सूर्याची किरणे सुद्धा पिवळे असतात बघा, त्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार जाऊन उजेड येण्यासाठी पिवळा रंग त्याची मदत होते. म्हणून पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. म्हणून ह्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे बुंदीचे लाडू किंवा बेसनचे लाडू सरस्वती मातेला नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर सगळ्यांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून ते नैवेद्य खायचं आहे. अशा प्रकारे बघा साध्या सोप्या पद्धतीने खूप छान असं वसंत पंचमीचा जो दिवस आहे तो साजरा करा.
त्यानंतर जसं मी सांगितलेलं, घरातल्यांनी सर्वांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगत असते, कुठलंही आपला शुभ दिवस असलं की 2 थेंब गंगाजल टाकून त्याच्याने आपल्या आंघोळ करायची आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातले काही बोलतात ना वाईट गोष्टी आहेत, काही बाधा आहे, ते सर्व धुवून निघतं आणि मग आपण जी काही सेवा करतोय, जे काही उपाय करतोय त्याचा आपल्याला पूर्ण फळ मिळतो. म्हणून आपण केलेच्या सेवेचं, आपण जे कष्ट करतोय त्याच्यासोबत आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत ते करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, अशा प्रकारे खूप छान वसंत पंचमीचा दिवस साजरा करा, माता सरस्वतीची छान पूजा करा. जे जे काही तुम्हाला मी सांगितले ते नक्की करा. आता काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत, तर बघा आपल्याला माहीत पण नसतं आणि चुकून आपल्या हातून ते घडत असतं. बघा, ह्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय तुम्हाला काही खायचं प्यायचं नाही आहे, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही आंघोळ करा, त्यानंतर तुम्ही पाणी वगैरे काय खायचं आहे खाऊ शकता. आणि ह्या दिवशी झाडं फुलं वगैरे तोडायचे नाही आहेत. पूजेला काय तुम्हाला लागणार असेल ते तुम्ही आदल्या दिवशी फुलं वगैरे तोडून ठेवा. त्यानंतर या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्हाला घालायचे आहेत, अत्यंत शुभ मानलं जातं. चुकून सुद्धा तुम्ही या दिवशी काळे कपडे घालू नका. काळे कपडे हे आपण संक्रांतीला घालत असतो. काही असे 2-3 सण आहेत, म्हणजे मोजके 1-2 दिवस आहे जेव्हा आपण काळे कपडे घालतो. पूजेमध्ये शक्यतो आपण काळे कपडे घालत नाही, तर चुकून सुद्धा वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही काळे कपडे हे घालू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. मांसाहार वगैरे तुम्हाला खायचा नाहीये, तामसिक पदार्थ खायचा नाहीये. तुम्ही एक वेळे तामसिक पदार्थ म्हणजे कांदा लसूण खाल्लत तरी चालेल, पण मांसाहार करू नका. पण भरपूर जण बघा ह्या दिवशी कांदा लसूण सुद्धा खात नाही. कांदा लसूण जर तुम्ही खाल्लात व्हेज भाज्यामध्ये तर एक टाइम ठीक आहे, पण तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या दिवशी आपल्याला विद्येचा अपमान करायचा नाहीये. बघा, खाली पुस्तक वगैरे वया वगैरे असं चुकून आपल्याला पाय जरी लागला तरी आपल्याला पाया पडायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्याला मुलांना सुद्धा लहानापासून ते शिकवायचं आहे. चुकून जर त्यांचं पाय लागलं, वही असो पुस्तक असो, त्यांना नमस्कार करायला लावायचं. हा नियम शक्यतो रोजच पाळला पाहिजे. कधीच आपल्याला विद्येचा अपमान नाही केला पाहिजे. पुस्तकांवर, वयांवर, विद्येच्या कुठल्याही गोष्टींवर आपल्याला राग काढायचा नाहीये. काही लोक काय करतात, रागामध्ये पुस्तकं वगैरे फेकतात, असं अजिबात करायचं नाहीये. ह्याच दिवशी असं नाही, हा नियम रोजच पाळला पाहिजे. बघा, ही चूक तर अजिबात करू नका. ह्याचा खूप मोठा वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोगावा लागेल. ह्यामुळे बघा तुमच्या अभ्यासात तुमची प्रगती थांबते.
करिअरमध्ये प्रॉब्लेम्स येतात. कारण विद्या हीच सगळ्यात मोठी प्रॉपर्टी असते. आपलं डोकं जर शार्प असेल ना तर आपल्याला जगात कोणालाही घाबरायची गरज नसते. आपल्यासोबत विद्या असेल ना, कुठल्याही परिस्थितीतून आपण पुढे जातो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. या दिवशी कोणाला आपल्याला वाईट बोलायचं नाहीये, कोणाचा अपमान करायचा नाहीये, कोणाला रागामध्ये चिडचिड शिवेगाळी वगैरे करायची नाहीये, खोटं बोलायचं नाहीये. ह्या गोष्टी तर अजिबात झाल्या नाही पाहिजे. बघा, एका साईडला आपण शिक्षण म्हणतो आणि दुसऱ्या साईडला अशा वाईट गोष्टी, भांडणे, ह्या गोष्टी अजिबात झाल्या नाही पाहिजे. बघा, हे सर्व नियम ना आपण रोजच पाळले पाहिजे, पण अशा शुभ दिवशी तर आपण ह्या सर्व वाईट गोष्टींचा वापर केलाच नाही पाहिजे. बघा, प्रत्येक घरामध्ये विद्यार्थी असतो, छोटे असो मोठे असो, त्यांच्याकडून सुद्धा माता सरस्वतीची सर्व पूजा करून घ्यायची आहे, सरस्वती मंत्र म्हणायचे. तुम्ही मंत्रस्तोत्र सुद्धा यूट्यूबला लावून देऊ शकता. त्यानंतर बघा, आईने मुलांसाठी काही उपाय करायचे तुम्हाला सांगते. आता तुम्हाला उपाय काय करायचे बघा, छोटे असो मोठे असो मुलं, तुम्हाला काय करायचंय, मध घ्यायचंय. मधामध्ये तुम्ही बोट पण बुडू शकता किंवा तुम्हाला तुळशीची जी काडी असते ती घेऊ शकता, किंवा बघा कानातली असतात पाठचे जे कानातली जी दांडी असते ते स्वच्छ तुम्ही धुवून ते घेऊ शकता सोन्याचं, किंवा अंगठीसुद्धा घेऊ शकता स्वच्छ धुवून. किंवा बघा सर्वात सिंपल तुम्ही तुळशीची काडी, जास्त काही मोठी नाही, जे रोपटे असतात छोटीशी एवढी काडी घ्यायची तुम्हाला, ती बुडवायची आहे आणि तुम्हाला त्यांच्या जिभेवर एम लिहायचं आहे. एम मी तुम्हाला देईन, एम लिहायचं आहे. बघा, छोटे मुलं असतील तर तुम्ही आईनी हा उपाय करू शकता, मुलांच्या जिभेवरती लिहू शकता किंवा वडिलांनी लिहिलं तरी चालेल. आणि जर मुलं मोठे असतील तर आई वडील सुद्धा करू शकता किंवा ते स्वतः सुद्धा हे उपाय स्वतःच्या हाताने ते लिहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एम लिहायचं आहे त्यांच्या जिभेवर. तर बघा, महिन्याच्या पंचमी तिथीला, दर महिन्याच्या पंचमी तिथीला जर तुम्ही हा उपाय केला तर मुलांची बुद्धी अतिशय चांगली वाढते. दर महिन्यात केला तर अतिउत्तम, पण ह्या पंचमी तिथीला तुम्हाला वसंत पंचमी आहे त्या दिवशी तुम्हाला एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे, ते तुम्हाला एम काढायचंच आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला वसंत पंचमीचा दिवस साजरा करायचा आहे. आणि जिथे विद्या आहे तिथे त्या घरात प्रगती होणारच आणि प्रगती ही कोणाला नको असते, म्हणून प्रत्येकाने हा दिवस साजरा करा, सरस्वती मातेची पूजा करा.
अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.